दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या सुयोग हॉस्पिटलमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दिंडोरी रोडवर असलेल्या Nashik कृषी उत्पन्न बाजार समिती लगत सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलमध्येच डॉक्टरवर हल्ला केलाय. एका अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्याने व त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचारार्थ अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर राठी हॉस्पिटलमध्ये असताना अंदाजे तीस ते पस्तीस वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला होता. त्यावेळी डॉक्टर राठी व संशयित आरोपी यांच्यात बोलणे झाले व काही वेळाने ते पुन्हा दुसऱ्या कॅबिनमध्ये गेले. त्या ठिकाणी संशयित व डॉक्टर राठी यांच्यात शाब्दिक चकमक झाली असता संशयिताने कॅबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यावर व मानेवर तब्बल पंधरा ते अठरा वार केले. या घटनेबाबत अधिक माहिती हॉस्पिटलमधील स्टाफने दिली आहे.
आम्ही जेव्हा आमची साडेआठ वाजता असं ड्युटीला आलो, त्याच्यानंतर आमचं मेडिसिनचं कामं चालू होतं. मी आयसीयूला इथं ड्युटीला होतो. सर तिथं कॅबिनला तो माणूस आणि ते आले, ते बघितलं मी. त्याच्यानंतर सरांनी तिथं ते कोणतरी असं आल्यानंतर ते सर कर्टन लावले, पर्सनल गोष्ट काही असेल. मग त्याच्यानंतर त्यांनी कर्टन लावलं, ते थोड्या वेळ त्यांच्या काहीतरी बोलणं झालं असेल. मग त्याच्यानंतर मला इथं मेडिसिन मी करत होतो, त्यानंतर मला मारण्याचा आणि शिवीगाळ काय असं करण्याचा आवाज आला. त्याच्यानंतर मी कर्टन उग उघडून बघितलं, तेवढा तो त्याच्या हातात, त्या माणसाच्या हातात कोयता होता आणि तो सरांवरती वार करत होता. मग त्याला मी ओरडलं तिथं, तसंच तो मागे फिरला आणि तो कोयता माझ्यावर हे करायच्या अगोदर मी ह्या दरवाजाने बाहेर बोलवायला गेलो बाकीच्यांना. तोपर्यंत तो दरवाजा त्याने मधून तो लॉक केलं होतं. त्याच्यानंतर तो उघडला आणि त्या दरवाजाने पळून गेला. मग आम्ही मध्ये आलो, तोपर्यंत तो पळाला. मग सरांना आम्ही इथं बेडवरती घेतलं.
तो पेशंटपैकी कोणी नातेवाईक होता का?
नाही, नातेवाईक तेवढं मला माहीत, ओळख नाही पटली.
दरम्यान काहीतरी गडबड असल्याचे समजताच स्टाफने कॅबिनच्या दिशेने धाव घेतली असता डॉक्टर राठी रक्ताच्या थारोळ्यात असल्याचे आढळून आले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले, मात्र त्यांची परिस्थिती अधिक चिंताजनक झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच police उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव, पंचवटी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी यांनी हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून हल्लेखोराचा तपास करायला सुरुवात केली आहे. दरम्यान प्रॉपर्टीच्या वादातून हा हल्ला केला असल्याचं बोललं जात असून police आता हल्लेखोराच्या मुसक्या कधी आवळणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.